जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण भरपूर दिवसानंतर मिरची लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय जबरदस्त आणि महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. मग तुम्ही मिरची लागवड केली असेल किंवा तुम्हाला लागवड करायची असेल तर शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये आपण मिरची लागवड केल्यानंतर आपल्या मिरचीच्या रोपाची जोमदार जबरदस्त वाढ झाली पाहिजे, एकही आपल्या मिरचीच्या रोपाची मर झाली नाही पाहिजे आणि ह्या कमी वयातच संपूर्ण मिरची प्लॉट देखील डेव्हलप झाला पाहिजे. मग तुम्ही मिरची लागवड केल्यानंतर आपल्या ठराविक दिवसानंतर रोपाची जोमदार वाढ कशा पद्धतीने होईल, याचे फुटवे कशा पद्धतीने निघेल, ग्रीनरी शायनिंग क्वालिटी कशा पद्धतीने राहील आणि वातावरणामधील होणारा बदल हा देखील आपल्या मिरचीच्या रोपाने सहन करून जबरदस्त मिरचीची जोमदार वाढ कशा पद्धतीने होईल, यासाठी मी तुम्हाला काही महत्त्वाची दोन औषधे यांची माहिती सांगतोय. ह्या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. त्याचं कारण Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर टोटल दोन लाख तीस हजार शेतकरी बांधव जोडले गेलेले आहे आणि इथून मागे आपण ज्या मिरची पिकाचे व्हिडिओ बनवलेला टोटल सातशे ते साडेवीस सातशे व्हिडिओ आपल्या चॅनलवर फक्त मिरची पिकाचे आहे. त्यामुळं लक्षात घ्या, मिरचीचं संपूर्ण शेड्यूल आपल्या चॅनलवर आहे. त्यामुळं शक्यतो कमी खर्चामध्ये तुमचा जास्त प्रमाणे फायदा कसा होईल याकडे आपण जास्त प्रमाणे लक्ष देतोय. तर शेतकरी मित्रांनो, आता लक्षात घ्या, तुम्ही मिरचीची लागवड केली असेल तरी चालेल, नाही केली करायची असेल तरी देखील चालेल, पण आपल्याला मिरची लागवड केल्यानंतर मिरचीला भरघोस फुटवे निघाले पाहिजे, ही फुटवे जास्त प्रमाणे राहिले पाहिजे, मिरचीची जी पानं कोवळी आहे तर ही जास्त प्रमाणे डेव्हलप झाली पाहिजे, म्हणजे फुटवे जास्त प्रमाणे, फुलकळी देखील जास्त प्रमाणे लागली पाहिजे आणि कमी दिवसामध्ये तुमचं झाड हे कशा पद्धतीने डेरेदार होईल त्यासाठी पहिलं महत्त्वाचं तुम्हाला औषध सांगतोय, तर ते म्हणजे आदामा कंपनीचं प्लंबर्ज हे औषध आहे, तर हे आपण घेऊ शकतो. आता तुम्हाला हे अवेलेबल होणार नाही तर तुम्ही काय करू शकता की जे सिॲप्टॉन आहे जिओ ॲग्रोचं, तर हे आपण घेऊ शकतो. आता ही दोन औषधं काय घ्यायची ते मी तुम्हाला सांगतो. जर तुम्ही हे औषध घेत असाल, नंबर एक तुमच्या मिरचीची जोमदार जबरदस्त वाढवणार. कशी? तुम्ही ह्या दोन्हीपैकी कोणत्याही एका औषधाची तुम्ही मिरची पिकाला लागवड केल्यानंतर तिसऱ्या दिवशी ड्रिंचिंग आळवणी करू शकता. त्याद्वारे यामध्ये कोणतंही खत, कोणतंही औषध हे मिक्स करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही ह्या दोन्ही औषधांची जर वरून फवारणी करत असाल मिरचीला तर काय होणार आहे, तुमच्या मिरचीची ग्रीनरी शायनिंग क्वालिटी जास्त प्रमाणात दिसणार, इतरांपेक्षा तुमचा प्लॉट डेव्हलप जास्त प्रमाणे झालेला तुम्हाला दिसून येणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता याची आपल्याला ड्रिंचिंग करायची असल्यास किती करायची, तर प्रति एकरसाठी आपल्याला एक लिटर जे काय सिॲप्टॉन आहे तर हे घेऊ शकता.
किंवा तुम्ही आदामाचं प्लंबर्स प्रति एकरासाठी एक लिटर घेऊ शकता. आळवणी ड्रिंचिंग करायची कोणतंही खत घेऊ शकता. मग तुम्ही एकोणीस एकोणीस घ्या, याच्यामध्ये तुम्ही चौदा अठ्ठेचाळीस खत घेऊ शकता. असंख्य ग्रेड आहेत ह्या, तुम्ही यामध्ये एकत्र करून ह्या ड्रिंचिंग आळवणी देखील करू शकता. पण याची तुम्हाला फवारणी करायची असल्यास कोणत्याही खता औषधासोबत करा मिरची पिकाला. कधी लागवड ते काढणीपर्यंत प्रति पंपासाठी आपल्याला पंचवीस मिली याप्रमाणे तुम्ही ही दोन्ही दोघांपैकी कोणतेही एक औषध घेऊ शकता लागवड ते काढणीपर्यंत. आणि जर का तुम्ही ही महत्त्वाची औषधं फॉलो कराल, ही घ्याल, यांची फवारणी वेळच्या वेळी आलटून पालटून देखील करत असाल, तुमच्या मिरचीचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन निघाल्याशिवाय राहणार नाही. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाला जो काही डेंजर कोकड्या बोकड्या रोग येतो हा देखील आपल्याला थांबवायचा असल्यास ह्याच औषधांची आपल्याला वेळच्या वेळी फवारणी करणं गरजेचं आहे. कारण जर तुम्ही ही वेळच्या वेळी फवारणी कराल, तुमच्या मिरचीची क्वालिटी जास्त प्रमाणात राहिली पाहिजे, चकाकी शायनिंग जास्त प्रमाणात राहिली पाहिजे, फुटवे जास्त प्रमाणे राहिले पाहिजे, नवीन शेंडा जास्त प्रमाणे निघाला पाहिजे आणि पानांना चकाकी आणि तुमच्या पानांमध्ये अन्नद्रव्यांची कमतरता भरून जर निघाली ना तर कोणत्याही प्रकारचा रोग हा तुमच्या मिरची पिकावर येत नाही, याची नोंद अवश्य घ्या. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी महत्त्वाची ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तुम्ही मिरची लागवड केली असेल, कोणती लागवड केली, किती दिवस झाले ही नक्की कमेंट्स करा. खाली जे शेअरचं बटन दिसत असेल यावर क्लिक करा. तुमचे मित्र, नातेवाईक मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, तुमचे जे काही ज्या शेतकऱ्यांकडं मोबाईल आहे पण यूट्यूब वापरता येत नाही त्यांच्याकडे देखील ही व्हिडिओ व्हॉट्सअपने पाठवा, त्यांना देखील जास्त प्रमाणे फायदा झाला पाहिजे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.